नाशिकच्या हृदयात जुन्या वाड्यात लपलेले एक अद्वितीय गणेशस्थान, जिथे 10 भुजांचा गणराय रतीच्या भक्तीने प्रकट झाला आणि 4 शतकांचा इतिहास जिवंत ठेवतो. नमस्कार, मी आकाश आणि आज आपण जाणून घेतोय गोदावरीच्या तीरावर हिंगणे वाड्यात वसलेले हे 400 वर्षांपूर्वीचे Madanmadotkat Ganesh mandir केवळ धार्मिक महत्त्वासाठीच नव्हे, तर त्याची आख्यायिका, प्राचीन गाभारा आणि अद्भुत मूर्तीसाठी ओळखले जाते. या मंदिरात प्रवेशासाठी रोकडोबा मारुतीजवळून किंवा मोदकेश्वर गणपती मंदिराच्या मागील गल्लीतून जाता येते. गणेश पुराणातील उपासना खंडात या मंदिराचा उल्लेख आहे. आख्यायिका सांगते, एकदा भगवान शंकराच्या तपश्चर्येत मदनाने विघ्न आणले. क्रोधाने शंकरांनी तिसरा डोळा उघडून त्याला भस्म केले. रतीने गणेशाची कठोर उपासना केली, 21 चतुर्थीचे व्रत केले आणि शेवटच्या चतुर्थीला मोदकांचा पार बांधला. त्या मोदकांतून स्वयंभू गणेश प्रकट झाले, म्हणून या गणपतीला नाव मिळालं Madanmadotkat गणपती. हिंगणे घराण्याच्या स्वप्नात गणेशानेच प्राणप्रतिष्ठेची आज्ञा केली. माधवराव पेशव्यांच्या सांगण्यावरून नाशिकचे उपाध्याय विष्णुपंत हिंगणे यांनी गाभाऱ्यात ही मूर्ती प्रतिष्ठापित केली. मंदिरातील शिलालेख आजही प्राचीनतेची साक्ष देतो. दगडी गाभाऱ्यात विसावलेली ही मूर्ती अनोखी आहे. 10 भुजा, तेजस्वी बालकाचे रूप, पाय खाली सोडलेले आणि गुडघ्यावर हात ठेवलेले. 30 एप्रिल 2006 अक्षय तृतीयेला शेंदुराच्या थराखाली लपलेलं खरं रूप उलगडलं. सुबक चेहरा, 10 हात आणि प्रसन्न भावानी नटलेलं ते दिव्य स्वरूप. मंदिरात 2 विशाल पितळाच्या समया आणि मोदकाच्या आकाराचे दगडही पाहायला मिळतात. या मंदिरात भक्तांना मोदकाच्या आकाराचे शिलारूप दगड मिळतात. प्रसाद म्हणून ते घरी नेले जातात. गणेशाची सोंड डावीकडे असून दररोज शुद्ध तुपातून शेंदूर लेपनाची परंपरा आहे. हिंगणे घराण्याचे कुलदैवत म्हणून ओळखला जाणारा हा गणपती भक्तांना नवसाला पावणारा मानला जातो. 4 शतकांचा इतिहास, आख्यायिकेचा दिव्य संगम आणि दशभुजांचा अद्भुत साक्षात्कार. Madanmadotkat गणपती.